जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही थंबनेल मध्ये पाहिलं असेल की आजचं मुंबई पोलीस भरतीविषयी Big Update काय आहे ते संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याच पद्धतीने मित्रांनो, पोलीस भरतीची ऑनलाईन बॅच फक्त दोनशे पन्नास रुपये मध्ये आपण चालू केलेली आहे. यामध्ये डेली लाईव्ह लेक्चर असणार आहे, प्रत्येक आठवड्याला शंभर मार्काचा पेपर असणार आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के सर्व विषयांचे बेसिक ते ॲडव्हान्स पासून लेक्चर तुम्हाला पाहायला मिळणार. ही जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे, मेसेज टाकायचा आहे आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण पद्धतीने बॅचेस अवेलेबल आहेत. जर तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर बघा मित्रांनो, Mumbai Police bharti महाराष्ट्रामध्ये जी काही सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे त्याच्यातला शेवटचा टप्पा आहे तो म्हणजे मुंबई पोलीसचा. आणि यामध्ये काय झालेलं आहे की जवळपास सर्व याचे ग्राउंड झालेले आहेत. मग ते शिपाई पदासाठी असेल, है ना, शिपाईचा असेल, चालकचा असेल, जेल पोलीसचा असेल, या तिन्ही फॉर्मेटमध्ये जवळपास यांचं ग्राउंड काय झालेलं आहे, झालेलं आहे. आता पुढचा जो काही टप्पा आहे तो आहे तुमची लेखी परीक्षेचा टप्पा. आणि या लेखी परीक्षा संदर्भात रात्री एक परिपत्रक प्रसिद्ध झालेला आहे आणि तो परिपत्रक नेमकं काय आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत, पण आपल्याला महत्वाच्या काय गोष्टी आहेत त्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, त्या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे की तुमचा जो काही लेखी पेपर आहे याचं नियोजन केलेलं आहे. ठीक आहे, नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, आजची तारीख वीस आली, आजपासून फक्त तुमच्याजवळ काही दिवस शिल्लक आहेत. या दिवसामध्ये तुमचा पेपर होऊ शकतो. साधारणपणे पेपर जो आहे मित्रांनो तो शनिवार, ठीक आहे, शनिवार आणि रविवार हे दोन दिवस निवडणार आहेत. पेपर जो आहे, लेखी परीक्षा जी आहे ती सोमवार आणि शनिवार याच्यामध्ये सर्वांचं सोबत घेण्याचं प्लॅनिंग आहे. म्हणजे जेल पोलीस असेल, शिपाई असेल किंवा ड्रायव्हर असेल, तिन्ही पण फॉर्मेटमध्ये शनिवार शनिवार आणि रविवार या दिवसामध्ये पेपर घेण्याचं नियोजन आहे. यामध्ये पण मित्रांनो ऑक्टोबरच्या म्हणजे पुढच्या महिन्याचा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा किंवा तिसरा आठवडा किंवा चौथा आठवडा, म्हणजे एकंदरीत ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळपास संपूर्ण पेपर होऊन जाणार आहे. कोणता पेपर होणार आहे तर मुंबई पोलीस शिपाई चालक, ड्रायव्हर, जेल पोलीस. याच्या अगोदर चालकचा जी काही टेस्ट असते जी काही परीक्षा असते ती सुद्धा अगोदर होईल. त्याच्यानंतर लेखी परीक्षा म्हणजे जवळपास ऑक्टोबर महिन्यामध्ये तिन्ही फॉर्मेटमध्ये लेखी परीक्षा होऊन जाणार आहे आणि मेरिट पण लागून जाणार आहे. हे झालं लेखी परीक्षा संदर्भात की जर लेखी परीक्षाचं नियोजन आलेलं आहे, पण मेरिटचं काय, अजून तर मेरिटच्या लिस्टची आकडेवारी समोर आली नाही किंवा मेरिट लिस्ट कोणत्याही पद्धतीने अजून डिक्लेअर झाला नाही. तर बघा मित्रांनो, जवळपास तिन्ही फॉर्मॅटचे ग्राउंड झालेले आहेत आणि मेरिट लिस्ट बनवण्याचे सुद्धा काम चालू आहे. येत्या दोन ते चार दिवसामध्ये फायनल ग्राउंडची मेरिट पण लागून जाईल आणि कोण पात्र असणार कोण अपात्र असणार याबद्दल सुद्धा सगळं काही क्लिअर होऊन जाणार आहे. आता तुम्ही एवढे दिवस पेशन्स ठेवलेले आहेत, अजून फक्त काही दिवस पेशन्स ठेवा, सगळं काही उघड जाण्याला झालेला तुम्हाला दिसेल. यामध्ये बघा पोरांनी लय टेन्शन घेऊ नका. जर या परीक्षेमध्ये या मुंबई पेपर ग्राउंडमध्ये तुम्हाला मार्क कमी आला असाल आणि कदाचित तुम्ही एक दोन मार्काने राहून गेला तरी सुद्धा तयारी सोडू नका, पुढची लगेच तयारी करा, कारण डिसेंबरमध्ये परत एकदा मोठी भरती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लगेच पुढच्या तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, आता पोलीस भरतीवाल्यांसाठी गुड न्यूज तुम्ही थंबमध्ये बघितलं असेल की काय गुड न्यूज देणार आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीसवाल्यांसाठी आपण मोफत, पूर्णपणे मोफत लेक्चर चालू केलेलं आहे. संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत लेक्चर असतात. सात ते नऊच्या दरम्यान लेक्चर असतो, दररोजचं एक लेक्चर असतो. आणि जवळपास जे जे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, जे जे I am P प्रश्न आहेत की हे परीक्षेला येऊ शकतात, असे प्रश्नांवरती चर्चा होतात, त्यांचं स्पष्टीकरण दिलं जातं. त्यामुळे ना संध्याकाळचं बॅच सात ते नऊ मध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर नोटिफिकेशन ऑटोमॅटिक येईल किंवा आपल्या मित्रांना सुद्धा जॉईन करायला लावा. फ्री मध्ये आहे मित्रांनो. बघा, याच्यातून तुम्हाला शंभर टक्के लेखी परीक्षेला फायदा होणार आहे. आणि हा जो पॅटर्न आपण चालू केलेला आहे मित्रांनो, हा पॅटर्न तुमचा शेवटपर्यंत चालणार आहे. लेखी परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत हा पॅटर्न चालणार आहे. त्यामुळे नक्कीच वेळेत वेळ काढून लेक्चर अटेंड नक्कीच करा, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. पूर्णपणे मोफत आहे मित्रांनो, याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तसेच आजचं नियोजन पण तुम्हाला सांगून देतो. आज जे काही सात वाजता पेपर होणार आहे, आज सात वाजता जे काही लेक्चर होणार आहे ते लेक्चर म्हणजे शंभर मार्काचा पेपर, याचं संपूर्ण स्पष्टीकरण आजच्या लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे मुंबई पोलीसवाल्यांना तो देखील एक फायदा होईल. मित्रांनो, अपेक्षा जास्त काही नाहीये, तुम्ही जास्तीत जास्त आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त तुमचा रिस्पॉन्स द्यायचा आहे, जेणेकरून मी तुमच्यासाठी जेवढं काही शक्य होईल पोलीस भरतीचं मटेरियल वगैरे हे तुम्हाला मी प्रोव्हाइड करायचा काम करेल. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.